आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि त्यानिमित्त सगळीकडेच भाविकांनी गर्दी केलेली आहे. पुण्यातली ही दृश्य आपण पाहतो. पुण्यामध्ये पहाटेची काकड आरती झाली, महादेवाची पूजा झाली. नाशिकमध्ये सुद्धा पुराची परिस्थिती असताना सुद्धा मोठ्या संख्येनं trimbakeshwar मंदिरामध्ये नागरिक दर्शनासाठी आलेले आहेत. अगदी रात्रीपासूनच दर्शनासाठी गर्दी झाली होती. हिंगोलीतल्या औंढा नागनाथमध्ये सुद्धा आज पहाटेची काकड आरती संपन्न झाली, महापूजा तिथे आज संपन्न झाली आणि अगदी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आज दिवसभर हीच परिस्थिती सगळीकडे राहणार आहे. तर संभाजीनगरच्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये सुद्धा आज पहाटेच महादेवाची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली आणि या ठिकाणी आज मोठी गर्दी भाविकांची असणार आहे. तर परळीतल्या वैद्यनाथ मंदिरामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं भाविक गर्दी करतील. त्या पार्श्वभूमीवर आज मंदिर अगदी सुंदर पद्धतीनं सजवण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.